जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा शाखा घोडेगाव येथील तागडमामा यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव आवक सविस्तरपणे बुधवार दिनांक 28 जुलै 2024 रोजीचे. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे मार्केटमध्ये 55,000 गाड्यां कांदे पिशव्यांची आवक आली होती, म्हणजे 275 गाड्यांची. बाजारभाव फुल गोळे कांदे हे 2900 ते 3000 रुपये या भावाने विकले गेले, तर एखाद दुसरे अपवाद वकले 3100 ते 3150 रुपयापर्यंत सुद्धा विकले गेले. तर मक्कल मोठा माल 2750 ते 2850 रुपये, मीडियम मोठे माल 2700 ते 2750 रुपये, गोल्टी 1900 ते 2200 रुपये, गोल्टा 2300 ते 2600 रुपयापर्यंत विकला गेला. जोड कांदे, बदले काले कांदे, कमी कलर असलेले कांदे 500, 1000, 1500, 1800 ते 2200 रुपयापर्यंत विकले गेले. तर अपवाद कांदे 3100 ते 3150 रुपये असा बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा शाखा घोडेगाव येथील आपण पाहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.